नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 1ला असणार आहे मानवत, जिथे जात प्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि आवक तिथे 3100 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे 6600 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे 7220 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे तो आहे 7675 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 2ला असणार आहे काटोल, जिथे जातप्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि आवक तिथे 185 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो मिळाला आहे 6400 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे 6900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 3ला असणार आहे हिंगणघाट, जिथे जातप्रत जी आहे ती मध्यम स्टेपल असणार आहे. आवक तिथे सर्वात जास्त झालेली आहे मित्रांनो, 8000 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी जो दर मिळाला मित्रांनो तो आहे 6000 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे 7635 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे 6500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 4ला असणार आहे वर्धा, जिथे जात प्रत जी आहे ती मध्यम स्टेपल असणार आहे. आवक तिथे 750 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला मित्रांनो तो आहे 6550 रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे 7550 रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे 7120 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच चॅनलवर जरी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.